बघा, सहास पंधरा तसेच एकसास चाळीस या चार संख्या प्रमाणात असतील तर यक्सची किंमत किती? सहास पंधरा तसे यक्सास चाळीस ह्या चार संख्या प्रमाणात आहेत. म्हणजे प्रश्न सोडवायचा कसा सर? ह्या चार संख्या प्रमाणात आहेत म्हणजे हे गणित समचलनावर आधारित असं आहे आणि समचलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठीचं सूत्र एक्स वन भागीला वाय वन बराबर एक्स टू भागीला वाय टू या प्रस्तुत सूत्राचा अवलंब. म्हणजे काय, इथं सहास पंधरा तसे यक्सास चाळीस म्हणजे सूत्रातील X one Y one X two Y two याची मांडणी याप्रमाणे करा. जसं की सहा छेदस्थानी पंधरा बराबर यक्स छेदस्थानी चाळीस. लक्ष द्या, हे दोन पद परस्परांना भागीला आहे. हा अपूर्णांक इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा किंवा या दोन पदांचा त्रेराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करा. जसं की सहा गुणिला चाळीस आणि पंधराचा गुणाकार यक्स सोबत किंवा यक्स बाजूला लिहिले लिहिले तरी चालतात. पाच त्रि पंधरा, पाच आठ चाळीस, तीन दोन्ही सहा, लेकरांनो दोन गुणिला आठ बराबर यक्स उरले. लक्ष द्या, म्हणजे काय, बे आठी सोळा बराबर यक्स. प्रश्नामध्ये एक्स ची किंमत किती असा प्रश्न सोळा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, समचलन व्यस्तचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.